भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून शिवसेनेनं केले आंदोलन. भाजपाचे परतूर मंठा मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकरी आणि नागरिकांच्या बाबतीत काढलेल्या उद्गारासंदर्भात संपूर्ण राज्यात त्यांच्यावर टीकेची झोड उठवली जात असतानाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष प्रमुख महेश नळगे यांनी आमदार बबनराव लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध नोंदवला. जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी बळीराजा यांच्यावर भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी खालच्या भाषेत बेताल वक्तव्य केल्यानं शिवसेनेच्या वतीनं आमदार लोणीकर यांच्या प्रतिमेला चपला मारो आंदोलन करत निषेध नोंदवला. यावेळी परतूर व मंठा तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बबल्याचं करायचं काय? अरे, बबल्याचं करायचं काय?
या परतूर मंठा विधानसभाचे आमदार बबनराव लोणीकर यांना या शेतकरी पुत्रांनी निवडून दिलं. पंचवीस वर्षापासून सत्तेत आहेत. यांना सत्तेचा माज आलेला आहे. तो माज उतरण्यासाठी, निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे सर्व जालना जिल्हा शिवसेनेच्या वतीने जमलो आहोत. बबनराव लोणीकरांना अशी समज देतो या माध्यमातून, लोणीकर साहेब, तुम्ही तुम्ही पण शेतकरी पुत्रच आहात. या शेतकऱ्यांची शेतकऱ्यांबद्दल तुम्ही जे बेताल वक्तव्य केलंय याच्याबद्दल तुम्ही माफी मागितली, पण जाहीरपणे माफी मागितली नाही. मी शेतकऱ्याची माफी मागतो म्हणून तुम्ही तुमच्या वाट्याचे नाव घ्यायले, हे घ्यायले, ते घ्यायले, विषय पांगवायचा प्रयत्न करायलेत, पण सरळ सरळ तुम्ही शेतकऱ्याची माफी मागावी ही आमची प्रमुख मागणी आहे.